भारतीय पौराणिक कथा आता फक्त पुराणांपुरत्या मर्यादित नाहीत, तर त्या सिनेमांच्या पडद्यावर भव्य स्वरूपात अवतरत आहेत. महावतार नरसिंह सारख्या चित्रपटांनी प्रेक्षकांना नरसिंह, शरभ आणि प्रत्यंगिरा देवीच्या कथांनी मंत्रमुग्ध केलंय. हा फक्त एक चित्रपट नाही, तर भारतीय संस्कृती आणि पौराणिक कथांना नवं स्वरूप देणाऱ्या नव्या ट्रेंडची सुरुवात आहे. तर चला जाणून घेऊया या सांस्कृतिक क्रांतीचा प्रवास. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. Ramayana, Mahabharat आणि पुराणांमधील कथा भारतीय संस्कृतीचा आत्मा आहेत. आता या कथा सिनेमाच्या पडद्यावर आणि टीव्ही मालिकांमध्ये नव्या रूपात प्रेक्षकांसमोर येत आहेत. बाहुबलीने काल्पनिक पौराणिक कथांना ऐतिहासिक भव्यतेसह मांडलं, तर महावतार नरसिंहने नरसिंह अवताराच्या कथेला ॲनिमेशनच्या माध्यमातून जिवंत केलं. हिरण्यकश्यपूच्या वधानंतर नरसिंहाचा क्रोध शांत करण्यासाठी शिवजींनी शरभ अवतार धारण केलं. त्यानंतर गंडभेरुंड आणि प्रत्यंगिरा देवीच्या अवतारांनी सृष्टीचा समतोल राखला. अशा कथा आता VFXच्या जादूने सिनेमातून अवतरत आहेत, ज्यामुळे प्रेक्षकांना आपल्या सांस्कृतिक वारशाचा अभिमान वाटतोय. त्यामुळे आम्ही फक्त कथा सांगितली नाही, तर त्या कथांमधील मूल्य आणि शक्ती नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला, असं मत महावतार नरसिंहचे दिग्दर्शक अश्विन कुमार यांनी मांडलंय. हा ट्रेंड मराठी, हिंदी सिनेमांमध्येही दिसू लागलाय. हिंदी सिनेमांमध्ये पद्मावत, तानाजी आणि बाहुबली सारख्या चित्रपटांमधून ऐतिहासिक आणि पौराणिक कथा भव्य स्वरूपात मांडल्या गेल्या, तर मराठी सिनेमांमध्ये पावनखिंड, हिरकणी आणि फर्जंद यांसारख्या चित्रपटांमधून मराठा शौर्य आणि सांस्कृतिक अभिमान दाखवला. मराठी सिनेमा छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणि हिरकणी यांच्यासारख्या व्यक्तिरेखांनी प्रेक्षकांना प्रेरणा दिली आहे. पावनखिंडने बाजी प्रभूंच्या बलिदानाची गाथा सांगितली, तर हिरकणीने मराठी संस्कृतीतील मातृत्वाचं दर्शन घडवलं. अशा सिनेमांचा उद्देश फक्त मनोरंजन नव्हे, तर आपल्या इतिहासातील शौर्य आणि मूल्य नव्या पिढीला समजावा असा असतो. मुलांनाही या कथा लिटिल कृष्णा, हनुमान आणि छोटा भीम सारख्या ॲनिमेटेड मालिकांमधून समजत आहेत. या मालिकांनी पौराणिक कथांना आधुनिक स्वरूपात सादर केलंय. 1980च्या दशकात रामायण आणि महाभारत यांनी भारतीय टीव्हीवर क्रांती घडवली. आजही राधाकृष्ण, शिवशक्ती आणि मराठीत राजा शिवछत्रपती, स्वराज्य रक्षक संभाजी यांसारख्या मालिका प्रेक्षकांना आपल्या सांस्कृतिक वारशाशी आणि मुळांशी जोडत आहेत. या मालिकांनी सांस्कृतिक एकतेचा संदेश दिला आणि वसुधैव कुटुंबकम ही भारतीय तत्वज्ञानाची ओळख करून दिली. हा ट्रेंड इतका लोकप्रिय का आहे याची चर्चा सुरू झाली आहे. त्याचं कारणही तसंच आहे. या ट्रेंडमुळे भारतीय प्रेक्षक आपल्या सांस्कृतिक वारशाशी पुन्हा जोडले जाण्यास उत्सुक आहेत. VFX आणि CGIच्या जादूने या कथा भव्य आणि आकर्षक बनल्या आहेत. बाहुबली आणि RRR यांनी जागतिक स्तरावर भारतीय सिनेमाची ताकद दाखवली, तर महावतार नरसिंह सारख्या चित्रपटांनी ॲनिमेशनच्या माध्यमातून नव्या पिढीला आकर्षित केलंय. महावतार नरसिंह पाहिल्यावर संस्कृतीबद्दल अभिमान वाटतो आणि VFX इतकं जबरदस्त होतं की हॉलिवूडलाही टक्कर देईल, अशा प्रतिक्रिया तरुण प्रेक्षकांमधून उमटत आहेत. बाहुबली सिनेमाने पौराणिक कथांचा आणि ऐतिहासिक भव्यतेचा संगम घडवला. माहिष्मती साम्राज्याच्या काल्पनिक कथेतून भारतीय संस्कृतीतील शौर्य, धर्म आणि कर्तव्य काय असतं ते दाखवून दिलं. तर पद्मावती काव्यावर आधारित पद्मावतमधून राजपूतांचं शौर्य आणि सांस्कृतिक मूल्यांना अधोरेखित केलंय. त्याचबरोबर तानाजी the unsung warrior हा सिनेमा छत्रपती शिवाजी महाराजांचे सरदार तानाजी मालुसरे यांच्या जीवनावर आधारित आहे. हा चित्रपट मराठ्यांच्या शौर्याची, गनिमी काव्याची आणि सांस्कृतिक अभिमानाची गाथा सांगतो. तर महावतार नरसिंह हा ॲनिमेटेड चित्रपट नरसिंह अवताराच्या पौराणिक कथेला भव्य स्वरूपात सादर करतो. भारतीय पौराणिक आणि ऐतिहासिक कथा सिनेमाच्या पडद्यावर नवं युग घडवत आहे. या ट्रेंडने केवळ मनोरंजनच नाही, तर सांस्कृतिक वारसा जपण्याचा मार्ग मोकळा केलाय. भविष्यातही अशा कथा नव्या तंत्रज्ञानासह प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करतील आणि नवी क्रांती घडवतील, यात शंका नाही. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.